जागतिक बँकेसोबत झालेल्या तेवीसशे कोटी रुपयांच्या करारानुसार कौशल्य विकास विभागाच्या योजना प्रभावीपणे राबवणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून आगामी शंभर दिवसात पन्नास हजार युवांना प्रशिक्षण देणार असून मुंबईबरोबरच नागपूर पुणे नाशिक अमरावतीसह छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र इंटरनॅशनल केंद्र कार्यरत करणार असल्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी पत्रकार परिषदेत सांगितले कौशल्य विद्यापीठात मायक्रोसॉफ्टच्या सहाय्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या दहा हजार मुलांना प्रशिक्षण देणार असल्याचेही मंत्री लोढा यांनी यावेळी सांगितले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ने नवीन पदभार सांभाळल्यानंतर प्रत्येक विभागाचा आढावा घेतला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक विभागाने आपला हंड्रेड दिवसचा आराखडा तयार केलेला आहे त्यामध्ये माझ्याकडे जे कौशल्य विकास विभागची जिम्मेदारी आहे त्यांचा पण हंड्रेड दिवस आरकलाय ते हंड्रेड दिवस मध्ये कौशल्य विकास विभाग काय काय करणार आहे यासाठी आम्ही आमचे सर्व अधिकारी महाराष्ट्रामध्ये ते पाठवला होता आज त्यांची रिव्ह्यू मिटिंग आहे त्याशिवाय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने एक सरकार आणि सरकार अधिकारी याने लोगाच्या बरोबर कसा व्यवहार करायचा किंवा सरकारी विभाग कसा सज्ज राहायचा त्याच्यासाठी एक लहान सेवन पॉईंट सूचना दिली होती त्यामध्ये वेबसाईट अपडेट करायच्या इज ऑफ लिव्हिंग करायची स्वच्छता वाशरूम पासून सरकारी कार्यालयाचे एंट्री पर्यंत सर्व स्वच्छ जनताचे ग्रीवेन्स रिडर्सन सरकार <गली> लोकांचे जे ग्रीवेन्स आहे तिथे ते आपण अटेंड केलं तर मंचामध्ये गर्दी कमी होणार आहे लोकांना त्रास कमी होणार आहे सर्व अधिकारी त्यामध्ये आमच्या कौशल्य विकास अधिकारी पण येतात त्याने कसा लोकांच्या बरोबर नेहमी संपर्क तंत्र नक्की करायचा की वीकमध्ये कमीत कमी दोन दिवशी लोकांचे भेटायचा कार्यालयाची सोय सुविधा पाण्याची सोय सुविधा सर्व सोय सुविधा आणि इन्व्हेस्टमेंट प्रमोशन हा कोणत्याही सरकारने प्रायव्हेट पार्टिसिपेशन इस्टेक होल्डरच्या पार्टिसिपेशन सक्सेससाठी गरजेचे आहे म्हणून त्यासाठी सरकारी अधिकारीने सरकारने काय काय करायच्या आणि अजून त्याने सांगितलं होतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने की प्रत्येक अधिकारी आणि प्रत्येक मंत्री त्याने लोकांचे भेटायचा वेळ वाढवला पाहिजे लोकांनी भेट दिली पाहिजे जनता दरबार घेतला पाहिजे जनसुनावणी घेतली पाहिजे जास्त कंप्लेंट तिथे तिथे डिस्पोजल केली पाहिजे हा सर्वांची रिव्ह्यू मिटिंग आज आम्ही इथे कौशल्य विकास विभाग तर्फे घेतलेली आहे अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका